पेण तालुक्यातील प्रसिद्ध वढाव गावची बहिरीदेवाची यात्रा सालाबादप्रमाणे यावर्षीही मोठ्या उत्साहात साजरी झाली. या यात्रेसाठी मुंबई, ठाणे, पुणे, कोकणासह महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून भाविक मोठ्या संख्येने हजेरी लावतात. या यात्रेचे वैशिष्ट्य म्हणजे देवकाठ्यांची स्पर्धा आणि छबिन्यासोबत शेकडो भक्तगण आपल्या अंगावर काटेरी पेरकूट मारून घेतात. यंदा तरुण मंडळींसह ज्येष्ठ मंडळी पेरकूट मारण्यात मग्न होती. यावेळी जत्रा दरवर्षापेक्षा जास्त प्रमाणात भरली होती. बहिरीदेवाच्या लेपाचा महिमा पाहण्यासाठी दूरवरच्या ग्रामस्थांनी हजेरी लावली होती. चैत्र पौर्णिमेच्या एक दिवस अगोदर वढाव गावातील बहिरीदेवाची यात्रा भरते. गावाच्या मध्यभागी असणाऱ्या बहिरीदेवाच्या मंदिरातून दुपारी 12 वाजता देवाचा छबिना निघतो. या छबिन्यासोबत लोक भंडारा उधळत शेकडो ढोल वादक आणि काटेरी पेरकूट मारणारे भक्त तसेच पारंपरिक गीत गाणाऱ्या हजारो महिला व पुरुष असतात. वढाव गावातून छबिना मोठे वढाव, दीव गावातील नागेश्वर देवाला भेट देतो. दीव गावात या छबिन्याचे मोठ्या उत्साहात स्वागत केले जाते. बहिरीदेवाच्या छबिन्यासोबत दीव गावचे ग्रामदैवत श्री नागेश्वराचा छबिना काढण्यात येतो. नंतर वाशी मार्गे वढाव गावात प्रवेश केल्यावर शिवनेरी मैदानात देवकाठी उभारण्याच्या शर्यती सुरू होतात. एकास एक सरस उंच देवकाठी स्पर्धा पाहण्यासाठी परिसरातील नागरिकांची मोठी गर्दी होते.
Janoday करिता विनायक पाटील, पेण.